मराठा आरक्षणासाठी बलिदान द्यायला तयार, पण आता मागे हटणार नाही. आझाद मैदानातनं जरांगेंचा एल्गार, मागण्या मान्य होईपर्यंत मुंबई सोडणार नाही, जरांगेंचा इशारा. जेलमध्ये टाकलं, गोळ्या घातल्या तरी आमरण उपोषण सोडणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. सरकारनं आमच्या सर्व मागण्यांची अंमलबजावणी करावी, जरांगेंची मागणी. मुख्यमंत्र्यांकडे मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी, मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांची नाराजी ओढवून घेऊ नये, जरांगेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना आवाहन. तर सरकारनं आडमुठी भूमिका घेतली तर बघून घेऊ, जरांगेंचा इशारा. जरांगे पाटलांना उद्या आणखी एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी. मुसळधार पावसातही आझाद मैदानात मराठ्यांचं आंदोलन सुरू. मराठा आंदोलनाबाबत सरकारची भूमिका सहकार्याची, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. लोकशाही पद्धतीनं आंदोलनास विरोध नाही, पण कुणीही आडमुठेपणानं वागू नये, फडणवीसांचं आवाहन. ओबीसी मराठा भांडण लागलं पाहिजे अशी काहींची भूमिका, आंदोलनावर पोळी भाजू नका, तुमचं तोंड भाजेल, मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना इशारा. आरक्षण देऊ असं म्हणणारे आता गावी पळाले, न्यायासाठी मराठे मुंबईत नाही तर काय सुरत गुवाहाटीला जाणार का, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं टोलवाटोलवी बंद करावी, खांद्यावर बंदूक ठेवण्याइतपत वेळ का येऊ दिली, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. कोणाचंही आरक्षण कमी न करता मराठा समाजासाठी जे करता येईल ते करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. तर ठाकरेंना आरक्षणावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, शिंदेंचा हल्लाबोल. जरांगे कुणाच्याही दबावाखाली येणारे नाहीत, सरकारनं आरक्षणाचा प्रश्न संयमानं सोडवावा, संजय राऊतांची मागणी. तर ओबीसीतनं आरक्षण देण्याबाबत उद्धव ठाकरेंची भूमिका काय, भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांचा सवाल. कुणबी प्रमाणपत्र आढळलेल्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं, मात्र सरसकट शब्दाला बावनकुळेंचा विरोध. तर जरांगेंशी चर्चा झाली तर मार्ग निघू शकेल, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंचं विधान. वकील सदावर्तेंची जरांगेंच्या आंदोलनाविरोधात आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. मराठा आंदोलनामध्ये अटी शर्तींचं पालन केलं नाही, सदावर्तेंचा आरोप. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मराठा आंदोलकांची तुफान गर्दी. गरज असेल तरच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं प्रवास करा, मध्य रेल्वेचा प्रवाशांना सल्ला. तर मराठा समाजानं शांतता राखावी, जरांगेंचं आवाहन.
मराठा आंदोलकांच्या गर्दीचा रेल्वे सेवेवरही परिणाम. मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे 10 ते 12 मिनिटं उशिरानं. हार्बर मार्गावर वाशीपासून अन्य स्टेशन्सवरती अधिक गर्दी. न्यायालयालाही न जुमानणारे जरांगे हिटलर होऊ पाहतायत का? जरांगेंचा लढा आरक्षणासाठी नाही, राजकारणासाठी. लक्ष्मण हाकेंची टीका, तर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उतरू, ओबीसी महासंघ अध्यक्ष बबनराव तायवाडेंचा इशारा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये चमत्कार होऊ शकतो, उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य. तर माजी उपराष्ट्रपती कुठे आहेत माहीत नाही, ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. पक्ष फोडला मग विनंतीला अर्थ काय? बी सुदर्शन रेड्डींना मतदान करा म्हणून मी आता फडणवीसांना फोन करणार, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना खोचक टोला. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडू आक्रमक. उद्यापासून बच्चू कडूंची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा वाशिम जिल्ह्यातनं यात्रेला सुरुवात. शेतकऱ्यांना यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन. Nanded मधील पूरस्थितीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लक्ष. यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवण्याचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. सगळ्या शाळांनाही सुट्टी जाहीर. Latur जिल्ह्याला पावसानं झोडपलं. पावसामुळे नदी नाले तुडुंब, अनेक प्रमुख रस्ते पाण्याखाली. खबरदारी म्हणून Latur जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी. पाटण्यात भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. लाठ्याकाठ्यांनी एकमेकांवर हल्ला. काँग्रेसच्या व्यासपीठावरनं मोदींच्या आईंबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानं हाणामारी. जालन्यामध्ये भरधाव कार विहिरीत कोसळली. राजूर टेंभुर्णी रोडवरील दळेगव्हाण गाडेगव्हाण इथली घटना. एक मृतदेह बाहेर काढला, आणखी 5 जण विहिरीत पडले असण्याची शक्यता.